हा हा.
फक्त दोन मुलाखत.
नाही नाही
माहिती तरी
नाही, आता नाही, अभी तर गरजच आहे ना.
आता उसर गेले ना.
आता केव्हा बाहेर लागलं कसं होतं?
तो काय घरात आतमध्ये गेला.
ह्यो एक फोटो त्याच्याकडनं आठवण म्हणून ठेवा तुमच्याकडे.
उगाच बोलावलं आणि एवढं खर्च
हो, कसं असतं माहिती आहे?
चालू आहे, लाईव्ह चालू आहे, का माहिती नाही, व्हिडिओ नाही चालू आहे.
नाही, हे ना सर.
व्हिडिओच काढणार पुरो.
जबाबदारी आताच वाढली आहे.
पेक्षा वाढणार.
आणि वाढवची. हा हा तुझा सहकार्य पूर्ण आहे. मस्त नाही खरं सांगते तुला, म्हणजे आपल्या सक्सेस करतो असताना ना ते आम्ही किती पावला बाजूच गावतो.
ज्येष्ठ नागरिकांचो हॅलो सर.
ज्येष्ठ नागरिक.
वाढती हा त्यानंतर वाढतली.
रम्या, ए रम्या.
नव्याण्णव टक्के डोक्यावर पाणी, साखर तोंडात. या पद्धतीत चलाचा. एक दोन एक दोन.
बरोबर ठेवून
जागा
आमच्या.
तुम्ही काय मातीत राहा, वाट लावतो.
हो, नाही, आता ह्याच निर्णय करतो आमका उगाच
तसं नाही विचार. आम्ही येता मोठी, आम्ही येता मोठी.
हा सिद्धी नाही ना हे तुझ्या हातात ठेवणार.
हा बस झाला आता तुझ्या हातात ठेव.
अरे बाबा, तुझं नावच आमका माहिती नाही होतं, रात्री समजलं नाव आमका.
हाय.
हा,
शेवटी शेवटी कसं असतं, प्रत्येक नवऱ्याच्या पाठी बायकोच असतात.
आता आता काय तुम्ही बोला.
ए माका माका सात आठ जागांनी सांगितलं.
अरे बाबा, ह्याचं नाव माहिती नाही होतं, आम्ही आपलं आतापर्यंत जन्मभर तातो तातो म्हणतो, रात्री समजलं.
बायका म्हणान बायका आमच्या काही नेऊची नसते.
किंवा ठराविक जागेवर सोडूची असते. दोनही विषय आपण ठरवायचं का खंय सोडायचं.
सोडायची नाही, काही धरायची.
कोणाक धरूया?
अरे हो, आता मोठी गंमत झाली.
आतमध्ये जाऊन या ना, आतमध्ये जाऊन एक राऊंड राऊंड मारून या.
हा, मध्ये नको.
इथे उभं राहू, इथे इथे उभं राहू, समजलं? इथून सगळं बरोबर.
हे कार्यक्रम महान
कोण आणि बघ असली तर बाईक चालू आहे,
बाबू काय विचार केला नाही माहित.
चालू आहे रे, चालू आहे. बरेच जण बघतात.
हॅलो हॅलो
बाकी झाले बाहेरच्या गावातलं कोण आहे?
बाहेरच्या गावातलो बाहेरच्या गावातलो सूर्य यांका म्हणजे काय दुसऱ्या गावातल्या लोकांक काय कसं काय वाटलं कार्यक्रम?
हॅलो आता हॅलो आता कांदळगावकर यांचा सत्कार अजय तावडे सन्मान करण्यात येणार आहे. अजय तावडे यांच्या हस्ते कांदळकर यांचा सत्कार करणार आहे. तरी टाळ्या वाजवून सर्वांनी शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार केलेला आहे. हॅलो हॅलो हॅलो
अक्षर मागे होते अक्षर नाही काय अरे
हया हया
नाही काय गमलो नाही.
बायकासून कोण बोलणार आहे?
हं? काय का?
हा, मुंबईवाले बघ, मुंबईवाले कोणतरी असले तर
हा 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 बघते बघते
विचारून बघ.
हॅलो आता यानंतर सचिन गोंधळे यांचा सन्मान करण्यात येईल. सचिन गोंधळे, सचिन भाऊ गोंधळी, सचिन गोंधळे यांचा सन्मान बिरमळ यांच्या हस्ते केला जाणार आहे.
तात्या. हा.
हॅलो हॅलो, सर्व ग्रामस्थांनी इकडे लक्ष द्या. उद्या उद्या राजवीर चव्हाटा मंदिरामध्ये ब्राह्मण भोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तरी सर्व ग्रामस्थ महिला यांनी सकाळी ठीक आठ वाजता मंदिरामध्ये उपस्थित राहायचं आहे, ही सर्वांना नम्र विनंती.
तो तयारी कर. तात्या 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 तात्या, ही बघ, ही तयार आ. तात्याकडे जा, तात्याकडे तो सांगतो.
हॅलो, वाजंत्री वाजंत्री यांचा सत्कार राजाराम हळवे यांच्या हस्ते सन्मान केला जातोय. तर टाळ्या वाजून.
चला चला.
हॅलो,
येऊ.
सचिन गवळ यांचा सत्कार करताय शांताराम म्हणून. टाळ्या वाजून सर्वांनी.
तात्या, तू प्रश्न विचार.
प्रश्न विचारा तुम्ही, म्हणजे ती उत्तरा
हा.
अं,
किती वर्षांनी कार्यक्रम झाला?
कार्यक्रम जे म- राजवीर चव्हाट्याचे कार्यक्रम चालू झाले ते तुम्हाला कसं काय वाटतं?
अगदी खूप मनापासून सर्वांच्या आधी गावातील सर्व ग्रामस्थांच्या माझ्या माझ्याकडनं शुभेच्छा आहेत. कारण तीस वर्ष तीस वर्षानंतर राजवीर चव्हाटा मंदिरातील होणारे सर्व गावराटीचे कार्यक्रम हे गावातील सर्व जनतेच्या किंवा असं म्हणण्यापेक्षा गावातील सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने सुरू झालेले आहे. आणि खरोखरच सर्व ग्रामस्थांनी यात आवर्जून आपल्याला जमेल तसा सहभाग घेतलेला आहे आणि कार्यक्रमाची शोभा पण वाढविलेली आहे. आणि तसेच याच्यानंतरही आमच्या गावातील असेच कार्यक्रम नेहमी चालू राहतील, परंपरेनुसार जे असतील ते चालू राहतील. आणि या कार्यक्रमाची शोभा अजूनही वाढवण्यासाठी आमच्या गावातील ग्रामस्थांनी आणि मुंबई मुंबईमध्ये किंवा इतर देशी विदेशीमध्ये देशी परदेशी परदेशामध्ये जे लोक राहत आहेत तर त्यांनी या कार्यक्रमासाठी आम्हाला सहकार्य करावं आणि वेळात वेळ काढून सहकार्य करावं, जेणेकरून जी आपली नवीन पिढी आहे त्यांना या कार्यक्रमाची काहीच माहिती नाही आहे.
वेळात वेळ काढून.
आणि ते जर असे या कार्यक्रमाला नवीन पिढी जर येत राहिली, वारंवार येत राहिली तर त्यां त्यांनाही या कार्यक्रमाची माहिती समजेल आणि त्याच्यापेक्षाही कार्यक्रम आमचा अतिशय सुंदर होईल.
इनका विचार.
आता तुम्ही मुंबईवर ना येण्याचं कारण काय गावी?
कारण काय? हा, आता माझ्या लग्नाक बत्तीस तेहतीस वर्षा झाली, पण माका अजून काय हे कार्यक्रमाची अ, काय माहिती नाही होती.
हम्म. माहिती नाही होत.
हो, तर अचानक आमका कळला की आता सगळ्या गावातल्या लोकांनी सगळे कार्यक्रम आता करूचे ठरवल्यानी हत.
हम्म.
तेव्हा आमका खूप आनंद झालो आणि आता आम्ही ह्या कार्यक्रमासाठी इलो हव, आवर्जून इलो हव.
हम्म, हम्म.
ह्या बघून आमका सगळं आनंद झालो.
हम्म.
आता वर्षानुवर्ष आम्ही अशीच येत राहतलो.
हम्म.
आपल्या देवाची इच्छा असावी आणि आमका वर्षानुवर्ष असाच आनंदात घेऊन येवचा प्रोग्राम कार्यक्रमांसाठी असा. आणि इतकी रयता बघून खूप आमका आनंद झालो.
हम्म.
आता उद्या जेवणाचो कार्यक्रम असा, त्याका हा ब्राह्मण भोजन असा, त्याका आम्ही सहभागी होतलो.
ब्राह्मण भोजन. हम्म. हम्म.
सगळा व्यवस्थित झाला, मजा येली.
हम्म.
गोंधळी गोंधळ बिंदळ गोंधळ बिंदळ बघितलं व्यवस्थित, पूर्ण बघितलं सगळं व्यवस्थित.
पूर्ण.
आता ते मेळे बिळे सगळे बघितलं, बरा वाटला ऐकान सगळा व्यवस्थित.
हम्म. हे हे काही गोष्टी तुमका माहिती होते का अगोदर?
तर हा काय गोष्टी आमका हे काय माहिती नाही होते, ते आता माहिती कळले.
म्हणजे तुमका फक्त एवढाच होता की गा- गावात अशाचे कार्यक्रम होत होते, होत होते, पण कसे काय होते ते माहिती नाही.
हा, त्या गावात कार्यक्रम असत म्हणजे होईत होते ऐकान, हा ऐकान आमका माहिती होतं होईत होते,
हा, पण
आता आम्ही अनुभव घेतो
पण आता आम्ही प्रत्यक्षात बघितलं, अनुभव घेतलो ह्या कार्यक्रमांचो.
हा,
तेव्हा आता खूप आनंद, म्हणजे मनाक समाधान वाटला, समाधान वाटलं एकदम मनाक, म्हणजे असं, हा हा
आणि आम आम आम्हाला वाटलेलं समाधान आपण पाहतच असाल. बघा, आमचा
होय होय.
अजून अजून हे म्हणजे कार्यक्रम चालूच असत.
जनसमुदाय, जनसागर उपस्थित
हम्म.
अजून सगळी रायता बघून आमका कसे खूप, आणि सगळी आणि गावातली लोक
आहे.
हॅलो,
लोक सगळी भेटली एकामेकाक, एकामेकाक भेटली.
भूषण गावडे.
हम्म.
हो, तर आधी एक मग आता ह्याच्याच कार्यक्रमांका लोक भेटत
हॅलो,
हम्म.
म्हणून येवचा लागता आणि सगळं आता व्यवस्थित आता म्हणजे मनाचं समाधान झालं असा.
आपल्या राजूर चव्हाटा मंदिराची रोषणाई तसेच डेकोरेशनचं काम केलेले भूषण गावडे यांचा सन्मान विजय गावडे यांच्या हस्ते करणार आहोत.
तुम तुम्हाला गाव पातळीवर हे जे देवाचे उत्सव झाले ते कसे वाटले?
अतिशय सुंदर असं डेकोरेशन आपण पाहता इथे मंदिराचं, ते भूषण गावडे यांनी केलेलं आहे.
एकदम मस्त झाले. आताच्या मुलांना हे काय माहिती नाही आहे कायच. किती छत्तीस सदोतीस वर्षापूर्वी हे सगळं झाला, तर आताच्या मुलांच्या लक्षात येऊचा नाही.
तरी महान ग्रामस्थ आणि उत्सव समिती यांच्यातर्फे आम्ही खरोखर त्यांचे आभारी आहोत.
त्यांनी सगळा ह्या बघून घ्यायचा आणि गावात येऊन सगळा का- कार्यक्रम बघूचो आणि आनंद.
असंच काम करते आपण कराल आमच्या भूषण गावडे यांनी आता आपण चांगलं काम केलं आहे.
सुरळीत पार पडायची आणि गावाची सगळ्यांनी एकी करायची व्यवस्थित आणि कोणाची भांडणं नको, कोणाचा काय नको, सगळ्यांनी एका विचारान राहायचा.
ही जी विद्युत रोषणाई तसेच जे आकर्षक सजावट केली आहे ती भूषण गावडे यांनी, साऊंड सिस्टम ही सुंदर आहे त्यांची आणि मंडळ
आणि ह्याच्या पुढे पण अजून माणसा येऊन सगळं कार्यक्रम होऊचो असा. उद्या ब्राह्मण भोजन हा,
हा.
डेकोरेशन सर्व त्यांचं सुंदर आहे आणि आम्ही विश्वस्त मंडळ तसेच महान ग्रामस्थ यांच्यावर
सगळ्यांनी आनंदाने येवा, करा, खावा, मजेत रवा. चला.
बोला नीताताई, तुम्हाला कसं वाटलं हे?
आम्ही
खूप छान वाटलं. आम्ही आमचा जन्म झाल्यापासून कधी असा कार्यक्रम बघितलेला नाही होता, तो आज बघितला.
सर्व मानकरी आम्ही त्यांचे आभारी आहोत.
इथे ह्याच गावात आमचा जन्म झाला, इथे लग्न जाऊन इथेच राहिलो.
हा.
असंच सहकार्य आपलं आम्हाला लाभेल हे आम्ही आशा करतो.
आज यावर्षी बत्तीस वर्षांनी पहिल्यांदा हा कार्यक्रम आम्ही बघितला, आम्हाला खूप आनंद झाला. आमच्या पोरग्यांना पण आम्ही सांग आमचं आम्हाला सांगायचे आमचे आई वडील असं कार्यक्रम व्हायचा म्हणून, तो आता आम्ही आज प्रत्यक्षात संपन्न झाला आमच्याकडे हा गोंधळाचा कार्यक्रम राजवीर चव्हाट्याच्या मंदिरामध्ये आम्हाला खूप आनंद होत आहे.
तरी ग्रामस्थांनी पुन्हा लक्ष द्या, उद्या ब्राह्मण भोजनाचा कार्यक्रम होणार आहे. तरी सर्वांनी आ दोन दिवस जशी उपस्थिती दाखवली तशीच उद्याही आपण उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. उद्या विशेषतः महिलांचा
तुम्ही काय
उद्या उद्या पण आमच्या मंदिरात ब्राह्मण भोजन आहे, ते पण आम्ही आनंदाने मजेत हसत खेळत साजरा करू आणि देवा चव्हाट्याच्या कृपेने संपन्न होऊ दे अशी आम्ही देवाचरणी प्रार्थना करतो.
सहभाग इथे महत्वाचा आहे. तरी सकाळी आठ वाजता सर्व ग्रामस्थ महिला यांनी राजीव चौडा मंदिरामध्ये उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवा ही आपल्याकडनं आशा करतो.
कोण रे?
प्रसाद आम्ही चाललो.
प्रसाद दिलो.
उत्सव कमिटी विश्वस्त म्हटल्याबद्दल क्षमस्व. उत्सव कमिटी आपले आभारी आहोत. चुकीची सुधारणा. हो. उत्सव कमिटीने सुंदर असं कार्यक्रमाचं आयोजन केलं. तर महान ग्रामस्थाच्या वतीने आम्ही उत्सव समितीचे आभारी आहोत.
मुंबईतून तुम्ही इलात, आता कार्यक्रम कसं वाटलं तुमका?
आम्ही गोव्यावरून आलो आम्ही.
हा, तुम्ही खय या.
अशाच प्रकारे आपण सर्व उत्सव साजरे करा असे महान ग्रामस्थ यांच्यावर आम्ही आपल्याला
एकदम सुंदर प्रोग्राम छत्तीस वर्षानंतर चालू झालं देवस्थान. अतिशय उत्साह उत्साहपूर्वक होतं आणि खूप चांगलं होतं. एवढा आनंद वाटला. आम्ही त्यासाठी खास मुंबईहून इकडे आम्ही आलो.
अपेक्षा करतो.
त्याचं त्याचा आम्ही दर्शन बिर्शन घेऊन चांगलं उत्तम आम्हाला वाटलं एकदम. इथले कार्यक्रम, इथले कार्यकर्ते, ग्रामस्थ या लोकांनी बरंच आम्हाला सहकार्य करून सगळ्यांना एकदम व्यवस्थित सगळं व्यवस्थित देऊन रोषणाई बिशनाई देवळाची करून रंगरंगोटी करून सुंदर काम केलेलं आहे. आम्ही त्या ग्रामस्थांचे आणि इथल्या वरिष्ठांचे आम्ही आभारी आहोत. असंच पुढच्या वर्षी असेच प्रोग्राम दरवर्षीप्रमाणे असेच कार्यक्रम चालू होऊ देत आणि लोकांना त्याचा त्याचा आनंद लुटता यावा एवढं तुमची विनंती.
दरवर्षी.
तुम्ही कुठून आलात?
मी गोव्यावरून आलो.
हां, बोला.
दोघं भाऊ आणि मी बहीण.
आम्ही इकडचे आहेत, पण गोव्याला स्थायिक आलो.
आम्ही गोव्याला असतो.
पण
हां, हां, हां.
कमीत कमी आमच्या लहानपणापासून आम्ही कधी गोंधळ कधी बघितला नव्हता देवाचा.
हो, आम्ही खरंच.
आणि अडतीस वर्ष बंद झालं, पण आता आता या वर्षी चालू केल्यामुळे खूप आनंद वाटला आणि गाव एकत्र आलं त्यामुळे. आणि एकी कशी काय असते ती आज आम्ही अनुभवली.
आणि गोंधळाचा अनुभव आम्ही एवढा म्हणजे आम्ही सुद्धा पार्टिसिपेट केलं त्याच्यात, म्हणजे
त्यात
हां, हां.
काय काय प्र- प्रकार होते त्याच्यात खूप मजा आली. आणि मला वाटतं असंच कार्यक्रम होऊ दे, त्या निमित्ताने सगळे गावकरी एकत्र होणार.
तुम्ही गोव्यातून आलात?
हो हो.
आम्ही तिघच गोव्याला समजून
मग तुम्ही इथले इथले
इथले स्थायिक
आम्ही इथले स्थायी आहे,
हो, म्हणजे आई म्हणजे.
होते पहिले, इळकर
स्थायी
हां?
इळकर म्हणून स्थायिक होते.
हां, हां, हां.
हा, ठाकूराच्या बाजूला घर, इळकराच्या बाजूला घर त्यांचं होतं.
एकर म्हणून सायकल. हां.
खास त्यासाठी गोव्यावरून ते खास इकडे आलेले आहेत आणि आम्हाला एवढं बरं वाटलं आणि इव्हन आमच्याकडे बसले बसले सगळे आले, चहा पाणी झालं सगळे, आणि त्यांना एवढा आनंद वाटला की बघून हे हे म्हणाले बाबू आमचे की एकत्र आल्यामुळे एवढं किती बरं
कार्यक्रमासाठी. हां. हां.
एकत्र आल्यामुळे म्हणजे अडतीस वर्ष असं म्हणजे सब गाव सगळं विस्कळीत झालं भाड्या भाड्याचा.
वाटलं, एकत्र खूप बरं वाटलं. असंच असंच दरवर्षी असंच दरवर्षी व्हायला पाहिजे,
त्यामुळे आज एक आज उत्सव झाल्यामुळे म्हणजे गावची एकी आली आणि सगळे एकत्र आल्यामुळे बाबा बाबा काहीतरी सुद्धा पुढे सुधारणा होईल गाव गावची पुढच्या पिढीची.
हं.
या हेतूने हा कार्यक्रम चांगला झाला.
असंच पुढच्या पुढे गावचा विकास व्हावा ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. आता टॉवर झाला, कित्येक वर्ष आमच्याकडे मोबाईल नव्हते.
हं.
टॉवर थोडं झाल्यामुळे आता बी एस एन एलचा मोबाईल झाल्यामुळे आमच्या घरामध्ये आता फोन तरी लागतात. गावोगावी फोन लागायचे, पण आपल्या महान गावात उद्या फोन लागत नव्हते.
हं.
आता थोडक्यात तरी का पण थोडं का व्हायना पण फोन लागतात. हा, ह्याच्या पुढे असा विकास व्हावा ही आमची इच्छा.
ब्लॉग आहे का?
हां
ब्लॉग आहे का?
हां युट्यूबवर टाकतो.
पुढचे.
आता हा हा लाईव्ह होता, लाईव्ह.